बातमी आहे नाशिकमधली, अत्यंत दुर्दैवी बातमी आहे. मालेगाव तालुक्यामधल्या डोंगराळे गावामध्ये अवघ्या तीन वर्षाच्या चिमुरडीची अत्याचार करून हत्या करण्यात आलेली आहे आणि या गोष्टीचा संताप जो आहे, चीड जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, सोशल मीडियावरती आहे आणि प्रत्येकच जण या गोष्टीचा निषेध करते. खरं तर वडिलांशी झालेल्या भांडणावरून त्या क्रूरकर्म्या आरोपीने खरं तर त्या चिमुरडीचा बळी घेतलेला आहे. पण याच प्रकरणी आज कोर्टामध्ये सुनावणीसुद्धा झाली. या सुनावणीमध्ये नेमकं काय झालं हे मी तुम्हाला सांगते. कोर्टाबाहेरचं वातावरण हे अतिशय तंग होतं. म्हणजे तिथे महिलांचा आक्रोश बघायला मिळाला, तरुणांनी ठिय्या दिलेला होता, मोठ्या प्रमाणावरती आरोपीच्या विरोधामध्ये घोषणाबाजीसुद्धा झाली. कोर्टाबाहेर पोलिसांचा चोख आणि मोठा बंदोबस्त होता. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची लोकांची मागणी होती आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आरोपीला कोर्टामध्ये नेणं काहीसं धोकेदायक ठरू शकलं असतं आणि त्यामुळेच पोलिसांनी निर्णय घेतला आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी कोर्टामध्ये आणि वकिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती युक्तिवाद केला. अनेक मुद्दे उभे करण्यात आले. सरकारी वकील म्हणून संजय सोनवणे यांनी काम बघितलं. आरोपीची सात दिवसाची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती त्यांनी केली. खरं तर न्यायालयामध्ये सुनावणी सुरू असताना सुद्धा सलग महिलांचा आक्रोश ऐकू येत होता, तरुणांचा ठिय्या होता, काहीसा तणाव निर्माण झालेला होता आणि म्हणूनच या आरोपीला जरी आणलेलं नसलं तरी वारंवार सगळ्या वातावरणामध्ये सुनावणी दरम्यान सुद्धा हे जे वातावरण आहे हे कंटिन्यू होतं. अत्यंत गंभीर वातावरणामध्ये ही सुनावणी झाली आणि कोर्टरूममधलं वातावरण सुद्धा फार गंभीर होतं. विशेषतः सरकारी वकिलांनी जे मुद्दे मांडले त्याच्यामध्ये ज्या हत्याराने त्या चिमुरडीचा खून केला ते हत्यार आरोपीने अजून सापडलेलं नाही आहे, पोलीस त्यांनी ते जप्त केलेलं नाही आहे. या व्यतिरिक्त आरोपीला कोणी मदत केली का, कोणी सहकार्य केलं का, हे सुद्धा अजून पोलिसांना तपायचं तपासायचं आहे. याशिवाय या प्रकरणामधले जे I witness आहेत की ज्यांनी जाताना बघितलेलं आहे किंवा जे काही ज्यांनी हे सगळं बघितलेलं आहे, कुठे ना कुठे त्यांचे क्लू लागत आहेत, तर त्यांचे जबाबसुद्धा अजून पोलिसांना नोंदवून घ्यायचे आहे. आणि म्हणूनच खरं तर आरोपीला सात दिवसाची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी करण्यात आली आणि सत्तावीस तारखेपर्यंत जे आहे तर ती पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आरोपीच्या बाजूने कोणीही वकीलपत्र घेतलेलं नाही. मालेगाव कोर्टामध्ये बार असोसिएशनने त्या पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे की अशा पद्धतीने क्रूर कर्मा या आरोपीचं वकीलपत्र कोणीही घ्यायचं नाही. मात्र त्याने खरं तर मागणी केलेली आहे, एक अर्ज केलेला आहे आणि सरकारच्या खर्चातून बाजू मांडण्यासाठी मला म्हणजे त्या मला वकील देण्यात यावा असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि तो अर्ज जो आहे तो कोर्टाने आता मालेगाव विधी समितीकडे पाठवलेला आहे. आरोपी हा पूर्णपणे फिट आहे, तो कुठल्याही पद्धतीचा मनोरुग्ण नाही, कुठल्याही मानसिक आजाराचा रुग्ण नाही, हे सुद्धा वकिलांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं, त्याला वकील मिळतात का आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चिमुरडीला न्याय कसा मिळतो, या सगळ्यावरती आम्ही लक्ष ठेवून असणार आहोत. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.